साधारण दोन वर्षांपूर्वी शरद पवारांची साथ सोडत अजित पवार महायुतीमध्ये सामील झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवारांना मिळालं आणि तेव्हापासून दोन्ही गटाचे नेते हे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याची एकही संधी सोडत नाहीत. मात्र अजित पवारांनी बीडच्या दौऱ्यादरम्यान बोलताना शरद पवारांची आठवण काढल्यानं अनेक चर्चा रंगलेल्या. पाहूया या सविस्तर रिपोर्टमध्ये.
कर्म धर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय.
जे अजित पवार साहेबांचा मुलगा नसल्याने संधी मिळाली नाही अशी खंत व्यक्त करायचे, तेच अजितदादा आता चुलत्याच्या कृपेने आमचं बरं चाललंय असं बोलू लागलेत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे Beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी जाहीर भाषणात त्यांनी आपल्या काकांची म्हणजेच शरद पवारांची आठवण काढली. आई वडील आणि चुलत्याच्या कृपेने आमचं बरं चाललंय असं अजित पवार म्हणाले.
नका आणू, शाली आणू नका, टोप्या घालू नका मला, त्याच्यामध्ये हार घालू नका, तो नुसता नमस्कार करा, तो मला प्रेमाचा वाटेल. कर्म धर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका. आम्हाला पवार साहेब आमचं दैवत आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु प्रत्येकाचा काळ असतो. कुठंतरी ऐंशी वर्षाच्या पुढे गेल्यानंतर नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे. केंदूरकरांनो, मी जर साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती का नाही? असती का नाही? मिळालीच असती. फक्त आम्ही त्यांच्या मुलगा नाही म्हणून मला संधी नाही. हा कसा न्याय? आम्ही दिवस रात्र राव काम केलं, सगळा जिल्हा सांभाळला.
चुलत्याच्या कृपेनं आमचं बरं चाललंय असं वक्तव्य अजितदादांनी केल्यानं चर्चांना उधाण आलंय. दोन्ही राष्ट्रवादी भविष्यात एकत्र येणार का असं बोललं जाऊ लागलं. या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांना विचारलं असता त्यांनी शरद पवारांना खोचक टोला लगावलाय.
ते असे म्हणतायत की काकांच्या आशीर्वादाने माझं सगळं काही व्यवस्थित सुरू आहे, त्यामुळे राजकीय वरच्या चर्चा सुरू झाली.
चांगलं आहे, मोठ्यांचे आशीर्वाद नेहमी घ्यायचे असतात, त्यामुळे काकांना आशीर्वादापुरतंच त्यांनी आता मर्यादित ठेवलं हे तुम्ही लक्षात घेत नाही.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमधील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री अजित पवार यांनी जाहीर भाषणामधून बीडमधील कार्यकर्त्यांना दम भरला. तसंच बीडमध्ये अनेक अधिकारी वर्षानुवर्ष तिथे तळ ठोकून बसलेत, त्यांना बदलावं लागणार असा इशारा सुद्धा दिला.
कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका. जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन त्याला टायरमध्ये घ्या.
त्याला ठोकून काढा, हे असलं नाही चालणार. मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेलं आहे. मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपवून घेणार नाही. सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची पण खपवून घेणार नाही आणि विरोधी पक्षाची पण खपवून घेणार नाही. इथं राखेच्या संदर्भात बोललं जातं, ते राख राख कलेक्ट करणारी गँग, वाळू गँग, भूखंडवाली गँग, सगळे गँगच आहे तिकडं. पण ते गँग आता स्वतःसारख्या सरळ करायच्या त्यांना. काही जण मला म्हणाले की दादा आम्हाला चांगले अधिकारी त्या ठिकाणी द्या, इथं काही अधिकारी बदलावे लागणार आहेत, काही काही निगरगट्ट झालेले आहेत, काही त्यांना सोयरीसुतक पडलेलं नाही. असं उर्मट सारखं जे कोणी अधिकारी वागत असतील, रीतसर सांगितलेलं काम असताना चुकीचं काम सांगितलं तर मी चुकीच्या कामाचं समर्थन करणार नाही, परंतु रीतसर काम सांगितलं असताना अशी जर भाषा जर प्रशासनातल्या कुठल्या व्यक्तीने केली तर ती पण आम्ही खपवून घेतलं घेणार नाही.
मस्साजोगचे मयत सरपंच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. गेवराईचे आमदार अमरसिंग पंडितांच्या घरी धनंजय देशमुख आणि अजित पवारांमध्ये दहा मिनिटं चर्चा झाली. या बैठकीत धनंजय देशमुखांनी संतोष देशमुख प्रकरणासंदर्भात सध्याची परिस्थिती अजितदादांच्या कानावर टाकली.
ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, जे काही राहिलेले काम आहे त्या संदर्भात मी अजितदादांची आत्ता भेट घेतली. आरोपींसोबत जेलमध्ये जे काही घटना घडल्यात तिथं नवीन आरोपी आले की त्याला शिफ्ट केलं जात आहे, जुने या खुनातले आरोपी तिथंच ठेवले जातात, तर त्या आरोपींच्या शिफ्टिंग संदर्भातली एक पहिली मागणी आहे. तशाच काही प्रकारच्या मागण्या आहेत, काही माहिती आहे, तर तो ड्राफ्ट मी तुमच्याकडे देणार आहे, तुम्हाला माहिती होईल. एक दहा मिनिट.
उपमुख्यमंत्री अजित पवार बीडच्या दौऱ्यावर असताना आमदार धनंजय मुंडे उपस्थित नव्हते. प्रकृतीचं कारण सांगत आपल्याला उपचारासाठी मुंबई इथं यावं लागलं असं मुंडेंनी स्पष्ट केलं. मात्र धनंजय मुंडे आपल्या मुलीच्या फॅशन शो पाहण्यासाठी मुंबईत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यामुळे धनंजय मुंडेंनी जाणून बुजून अजित पवारांच्या Beed दौऱ्यात हजर राहणं टाळलं का असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
मी जाहीरपणे सांगतो, आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही. मी जाहीरपणे सांगतो, आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही. ज्याच्या पाया पडताना ती हिस्ट्री आठवा आणि म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो, कुणाच्या पाया पडलो. आई बापाच्या पाया पडा ना, गुरूंच्या पाया पडा.
सचिन जिरेसह उदय नागरगोजे, pudhari news, Beed.